नमस्कार. अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांना रब्बीचे अनुदान मिळाले नाही. रब्बी अनुदान येण्यासाठी ही महत्त्वाची कागदपत्रे प्रत्येक शेतकऱ्याकडे असायलाच हवी, पण पन्नास टक्के शेतकऱ्यांकडे ती नाही आहेत. त्यामुळे हजारो शेतकऱ्यांची फाईल रद्द होतीये, अनुदान अडतंय. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी रब्बी अनुदानासाठी लागणारी तुमची महत्त्वाची सहा डॉक्युमेंट सांगणार आहे. त्यातलं एक जरी डॉक्युमेंट चुकीचं झालं तरी तुमचं पेमेंट थेट अडतं. त्यामुळे कोणते आहेत ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे अपडेटेड सात बारा उतारा. अनेक शेतकऱ्यांकडे सात बारा आहे पण तो अपडेटेड नाही. कुठल्या चुका जास्त दिसतात? पीक नोंदी चुकीची असते, वारसा नोंदणी अपडेटेड नसते, सिंचन स्थिती चुकीची दाखवते, नाव मिसमॅच असतं. ही कोणतीही चूक असेल तर अनुदान थेट अडकतं. म्हणून सर्वात आधी तुमचा सातबारा अपडेट उतारा डाउनलोड करा आणि तो अपडेटेड करून घ्या. दुसरं महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे आधारशी लिंक असलेलं बँक खातं. अनेक वेळा अनुदान न येण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे बँक खाते आधारशी लिंक नसतं किंवा के वाय सी जुनी असते. बहुतांश चुका ह्या दिसतात खालीलपैकी, त्या बघा. बँक खात्याचं N P C I mapping केलेलं नसतं, नाव मिसमॅच असतं, जुने खाते बंद असते पण पोर्टलवर तेच खाते दिसते, पासबुक अपडेट नसते. म्हणून बँकेत जाऊन के वाय सी करा व आधार बँक लिंक करून घ्या. ही माहिती नीट आणि व्यवस्थित शेवटपर्यंत बघा. तिसरं महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे तुमचं आधार कार्ड आणि त्याचं बायोमेट्रिक अपडेट. अनेक शेतकऱ्यांचं आधार कार्ड जुने आहे, फोटो ओळखायला येत नाही, पत्ता चुकीचा आहे किंवा मोबाईल नंबर लिंक नाही. याचा थेट परिणाम पेमेंटवर होतो. काय समस्या जास्त दिसतात ते एकदा लक्षात घ्या. फिंगरप्रिंट ओळखत नाही, नाव मिसमॅच, नाव मिसमॅच झालं असेल, जन्मतारीख चुकीची, मोबाईल नंबर लिंक नसल्यामुळे ओ टी पी येत नाही. या चुका असतील तर तुमचं अनुदान हे रिजेक्ट होतं. म्हणून जवळच्या आधार केंद्रात जाऊन फोटो, बायोमेट्रिक आणि मोबाईल नंबर अपडेट करून घ्या. चौथं अतिशय महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे पिकांचे फोटो आणि सर्वे रिपोर्ट. रब्बी अनुदानात आता फोटो आणि जी पी एस लोकेशन खूप महत्त्वाचं झालं आहे. सर्वात जास्त समस्या या अशा दिसतात. अधिकारी सर्वेला येतात पण फोटो घेत नाहीत. आता चुकीचा सर्वे नंबर टाकतात, G P S location mismatch होतं, पिकाचे ॲक्च्युअल फोटो अपलोड होत नाहीत. ही चूक झाली की अनुदान थेट रिजेक्ट केलं जातं. म्हणून सर्वे टीम आली असेल तर त्यांनी फोटो घेतले आहेत की नाही ते नीट तपासण्याचं काम तुमचं आहे. पाचवं महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे जमीन मालकीची कागदपत्र. अनेक शेतकऱ्यांकडे जमीन आहे पण त्याची मालकी कागदपत्रे स्पष्ट नसते. काय समस्या जास्त दिसतात ते एकदा लक्षात घ्या. जमीन गहाण ठेवलेली असते पण नोंद अपडेटेड नाही, वारसा नोंदणी पूर्ण नाही, भाडेपट्टा असला तरी त्याची नोंद नसते, मालकी हक्काचा कोणताही पुरावा अपलोड केलेला नसतो. ही माहिती पोर्टलवर मिसमॅच झाली की अनुदान थांबतं. म्हणून जमीन आणि मालकीचा पुरावा व्यवस्थित जतन करा आणि ते दस्तऐवज अर्ज करताना अपलोड करून घ्या. जमाबंदी, वारसा नोंद किंवा पट्टा हे सर्व तुमचं व्यवस्थित असणं गरजेचं आहे. अपलोड करताना व्यवस्थित अपलोड करत राहा.
सहावं महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे बियाण्या बियाण्याचं आणि खताचं बिल. रब्बी अनुदानात हे बिले खूप उपयोगी ठरतात, कारण यावरूनच तुमची पेरणी कधी झाली आणि कोणतं पीक घेतलं हे सिद्ध होतं. अनेक चुका अशा दिसतात. खाली बघा, बिल हरवतं, फक्त छोटं स्लिप ठेवतात. बियाणे दुकान डुप्लिकेट बिल देत नाही, फोटो काढून ठेवत नाहीत. बिल नसेल तर पेरणी तारीख मिसमॅच होते आणि सर्वे रिपोर्ट डाऊटफुल बनतं. म्हणून प्रत्येक बियाण्याचं आणि खताचं बिल पी डी एफ किंवा फोटोमध्ये सेव्ह करून ठेवा. जसं त्यांनी बिल दिलं तसं तुम एक फोटो मोबाईलमध्ये काढायला काय हरकत आहे. एक फोटो मोबाईल काढून काढून तो सेव्ह करून ठेवा, व्यवस्थित ठेवा. बियाण्याच्या पिशवीचा फोटो ठेवला तरीही अतिउत्तम, तेही चांगलंच आहे. आता जर यापैकी हे महत्त्वाचे डॉक्युमेंट मी तुम्हाला सहा सांगितले, जे आपण स्टेप बाय स्टेप प्रत्येक बघितलं डॉक्युमेंट, आता यातलं एक जरी डॉक्युमेंट गहाळ किंवा चुकीचं असेल तर रब्बी अनुदान थेट अडतं आणि पैसे मिळणार नाहीत. यात मुख्यतः लक्ष द्या, सातबारा उतारा अपडेट आहे का, आधार कार्ड आणि बँक खाते लिंक आहे का, बियाण्याचे आणि खताचे बिल व्यवस्थित आहेत का, जमीन मालकी स्पष्ट आहे का, survey report, photo, G P S location upload झाले आहे का. हे डॉक्युमेंट्स एकदम व्यवस्थित ठेवल्यास अनुदान अर्ज त्वरित पास होईल आणि पैसे हे थेट खात्यात येतील. म्हणून आजच तुम्ही हे डॉक्युमेंट्स तपासा, अपडेट करा आणि सुरक्षित ठेवा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलवरती कोणताही टाईमपास न करता मुद्द्याची बातमी सांगितली जाते कुठेही. आता पहिलं फक्त इनिशियली सांगितलं मी थोडंसं की काय आहे ह्या व्हिडिओमध्ये नक्की, तर प्रत्येक व्हिडिओ तुम्ही पाहिला तर हा असाच आहे, फक्त माहिती सांगितली जाते, कुठेही टाईमपास केला जात नाही. त्यामुळे आपल्या चॅनलला ग्रोथ करायला मदत करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर देखील करा, जेणेकरून त्यांनाही याची माहिती होईल. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आहे. असाच प्रतिसाद देत राहा आणि योजना घरपोचला पुढे नेत राहा. धन्यवाद.